Mudkhed शहरात मागील रात्रीपासून सतत पाऊस सुरू असल्याने शहरातील आमेर कॉलनीतील भागात पाणी साचल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरला. ऐन भर पावसात स्थानिक नागरिक भयभीत झाले होते, परंतु या प्रभागाचे काँग्रेस पक्षाचे नगरसेवक बंदे अलेखा पठाण यांचे लहान बंधू युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांनी नैसर्गिक आपत्तीच्या काळात तुम्ही सक्रिय असलेले कर्तव्यदक्ष तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्याशी संपर्क साधून स्थानिक प्रशासनाला या भागातील साचलेल्या पाण्याला काढण्यासाठी यंत्रणा सज्ज करत ताबडतोब मदत करण्याची मागणी केली. त्यांनी ती मागणी स्वीकार करत ताबडतोब संबंधित यंत्रणेला सूचना करून या भागातील नागरिकांना आपत्तीच्या काळातून सुरक्षित ठेवण्यासाठी आदेश दिले. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.